मी दिसायला सुंदर होते. निळे डोळे, लांबसडक केस, सडपातळ अशी मी खूप छान दिसत होते. माझ्या आईवडिलांनी माझं लग्न एका काळ्या मुलाशी समीरशी लावून दिलं. मला माझा नवरा अजिबात आवडत नव्हता आणि म्हणूनच मला त्याच्या बाळाला जन्म देण्याची अजिबात इच्छा नव्हती. तरी पण मला दिवस गेले. माझा नवरा रोज मला घरी येताना खाण्यासाठी फळं आणि ड्रायफ्रूट्स घेऊन यायचा, म्हणजे बाळ एकदम छान गुटगुटीत जन्माला येईल. मला त्याच्या बाळाला जन्म द्यायचा नव्हता. माझ्या डिलिव्हरीची वेळ जवळ आली होती, म्हणून मी जाणून बुजून पाय घसरून पायऱ्यांवरून खाली पडले, म्हणजे माझ्या पोटातले बाळ पोटातच मरेल. मला पडलेली बघून माझ्या नवऱ्याने मला लगेच दवाखान्यात घेऊन गेला. काही वेळाने मला शुद्ध आली, पण समोरचं दृश्य बघून मी तर आतून बाहेरून थरथर कापायला लागले. माझा नवरा मेलेलं बाळ घेऊन सगळ्या दवाखान्यात फिरत होता आणि जेव्हा तो माझ्याजवळ आला तेव्हा त्याने मला एक अशी गोष्ट दाखवली की माझ्या पायाखालून जमीनच सरकली. कारण मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी दवाखान्यात बेडवर झोपले होते. मला नर्सनी दुःखी आवाजात सांगितलं की तुमचं बाळ आता या जगात राहिलं नाही. हे ऐकून एक क्षण मला असं वाटलं की माझा श्वास बंद झाला आहे. मी इकडे तिकडे बघितलं तर मला समोर समीर दिसला. त्याच्या हातात माझं मेलेलं बाळ होतं आणि तो सगळ्या दवाखान्यात वेड्यासारखा मिठाई वाटत होता. मला शुद्धीत आलेली बघून तो पळत माझ्याजवळ आला आणि माझे अभिनंदन करत मला म्हणाला, अभिनंदन स्वाती, तू एका मुलाला जन्म दिला आहेस, पण ते आता राहिले नाही. पण मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी त्याला माझ्याजवळ ठेवणार आहे. हा माझा मुलगा आहे आणि मी त्याला माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. समीरचं बोलणं ऐकून मी एकदम अस्वस्थ झाले. त्यांनी मला बाळाचा चेहरा दाखवला. ते बाळ एकदम हुबेहूब माझी कॉपी होतं. लाल ओठ, गोरेपान, छोटंसं नाक. त्या बाळाला बघून मी हुंदके देऊन रडायला लागले. समीर पण रडायला लागला, पण तो मला म्हणाला, स्वाती, रडायची काहीच गरज नाही. हा माझा मुलगा आहे, तो आपल्या घरी जाणार आणि आपल्यासोबत राहणार. मला हे माहीत नव्हतं की समीर जे बोलतो ते करतो. दुसऱ्या दिवशी मला दवाखान्यातून घरी सोडलं. घरी गेल्यावर मी बघितलं तर समीरने एक खोली बाळासाठी तयार करून ठेवली होती. समीर मला म्हणाला, माझ्या मुलाचं नाव आर्यन आहे आणि आजपासून ही त्याची खोली आहे, तो इथे राहणार. मी रडत समीरकडे बघितलं आणि म्हणाले, असं नका करू, आपलं बाळ मेलं आहे आणि तुम्ही त्याची अंत्यविधी करून या. माझं बोलणं ऐकून समीर माझ्यावर खूप चिडला आणि रागात मला म्हणाला, आज तर तू बोललीस, पण ते शेवटचं. इथून पुढे परत तुझ्या तोंडात हे कधीच यायला नको, हे लक्षात ठेव. माझा मुलगा जिवंत आहे आणि तो माझ्यासोबतच राहणार. समीर वेड्यासारखं वागत होता, पण मी त्याला काहीच बोलू शकले नाही.
पण माझ्या बोलण्याला त्रासून तो दुसऱ्या खोलीत राहायला गेला, जी खोली त्यांनी त्यांच्या मुलासाठी सजवली होती. माझ्यासमोर समीर कधी बाळासाठी दूध घेऊन जात होता तर कधी डायपर बदलत असायचा. हे सगळं बघून माझं मन मला खात होतं. एक दिवस मी रागात समीरला म्हणाले की तुम्ही माझ्या मुलाच्या प्रेतासोबत असं खेळत जाऊ नका, त्याला मुक्त करा. समीरने रागात माझ्या कानाखाली वाजवली आणि म्हणाला, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तू माझ्या मुलाला प्रेत बोलू नकोस, चल मी तुला काहीतरी दाखवतो. असं म्हणत त्याने मला जबरदस्ती हात पकडून त्या खोलीत घेऊन गेला जिथे माझं बाळ झोपलेलं होतं. त्यांनी त्याच्या तोंडावरून कापड बाजूला केलं. जसं त्यांनी कपडा बाजूला केला आणि माझी नजर बाळाच्या तोंडावर गेली, मी जोरात ओरडले, कारण तिथे तर मला माझा भूतकाळ आठवायला लागला, जेव्हा मी माझ्याच नादात घरातल्या आरशात बघून नाचायचा प्रयत्न करत असायचे आणि त्यासोबत गाणं पण गुणगुणत असायचे. मी माझ्या तालात मग्न होते. मला हे कळालंच नाही की आई कधी खोलीत आली आणि कधी तिने चप्पलने मला मारायला सुरुवात केली. आईचा निशाणा बरोबर बसत असायचा. तिने चप्पल माझ्याकडे भिरकवली आणि ती येऊन बरोबर माझ्या पाठीवर बसली. मी लागल्यामुळे जोरात किंचाळले. आई मोठे मोठे डोळे काढून माझ्याकडे बघत होती. ती मला म्हणाली, येऊ दे तुझ्या बाबांना. आई मला सारखी बाबांची धमकी द्यायची, कारण मी त्यांना खूप घाबरत होते. माझा बाबा एक खूप साधा भोळा माणूस होता. त्यांनी घरात काही नियम बनवले होते आणि मला त्याचाच खूप राग यायचा, कारण मी मोकळ्या मनाने विचार करत होते. माझं असं म्हणणं होतं की आपण जे कर्म करतो त्याचं फळ ज्याचे त्यालाच मिळणार असते. त्यामुळे मला माझ्या मनाप्रमाणे आयुष्य जगायचं जगायला मिळावे. पण बाबा आमच्या घरचे हिटलर होते. मी आणि माझे लहान भाऊ बहीण त्यांना खूप घाबरत होतो. मला गाणी ऐकायला, मॅगझिन वाचायला आणि टी व्ही बघायला खूप आवडायचं. पण आमच्या घरात या सगळ्या गोष्टींवर बंदी होती. पण मी तरी कुठे कोणाचं ऐकणाऱ्यांमधली होती. मी माझ्या मैत्रिणींची मॅगझिन घेऊन घरी यायचे आणि शाळेतल्या पुस्तकं ठेवून वाचत असायचे. मी घरातल्यांपासून लपून छपून खूप काही मज्जा मस्ती केली होती. माझी खूप मोठमोठी स्वप्न होती आणि मला ती पूर्ण करायची होती. मला वाटायचं की एक दिवस ते मॅगझिनमधल्या हिरोसारखा एखादा मुलगा माझ्या आयुष्यात येईल आणि मला त्याच्यासोबत घेऊन जाईल. त्यानंतर माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंदच असणार आहे. मी देवाकडे प्रार्थना करत असायची की लवकरात लवकर माझं लग्न व्हावं.
माझा देवावर पूर्ण विश्वास होता आणि मला असं वाटायचं की देव माझं स्वप्न नक्की पूर्ण करणार. मी त्यासाठी देवाचे खूप उपवास केले आणि त्यानंतर माझ्यासाठी एक स्थळ आलं. मला आई म्हणाली की तुझ्या बाबांनी एका जुन्या मित्राने त्याच्या मुलासाठी तुझं स्थळ मागितलं आहे आणि तुझ्या बाबांनी पण या स्थळाला होकार दिला आहे. महिन्याच्या आतच आम्ही तुझं लग्न लावून देणार आहे आणि आमच्या कर्तव्यातून मोकळं होणार आहे. मी या गोष्टीसाठी होकार दिला. आता तर माझ्या आनंदाला काही सीमाच उरली नव्हती, कारण मला जे हवं होतं ते मिळणार होतं. मी या जेलमधून आझाद होणार होते आणि माझ्या नवऱ्याच्या माझ्या हक्काच्या घरी जाणार होते. हा विचार करूनच मी खूप खुश होते. असेच दिवस पुढे निघून जात होते आणि आई मला संसार कसा करायचा, घर कसं सांभाळायचं हे सांगत होते. एकदा तर आई माझ्यासमोर हात जोडून म्हणाली, तुझ्या पुढे हात जोडते, पदर पसरते स्वाती, सासरी माझा मान ठेव, माझ्या संस्कारांवर बोट उचलतील असं वागू नकोस आणि मी तुझ्या बाबांच्या नजरेला नजर पण देऊ शकणार नाही असं काही करू नकोस. मी आईला खूप समजावून सांगायची, तिला धीर द्यायची. शेवटी माझ्या लग्नाचा दिवस उजाडला. माझे बाबा जास्त श्रीमंत नव्हते, त्यामुळे त्यांनी माझ्या लग्नात जास्त खर्च केला नव्हता. खूप साध्या पद्धतीने माझं लग्न झालं आणि मी माझ्या नवऱ्याच्या घरी आले. माझ्या सासरचे घर खूप आलिशान होते. घर कुठले, बंगला होता बंगला. माझ्या माहेरची पाच घरं बसतील एवढा मोठा बंगला होता. मी नवी नवरी होते. सासरी मला माझ्या खोलीत नेऊन बसवलं. काही वेळ मी मान खाली घालून बसले, पण नंतर खोली बघण्यासाठी मी डोकं वर करायला लागले. मी पटकन तोंडावरून पदर बाजूला केला आणि माझी सजलेली खोली बघितली. एवढी मोठी खोली मी आजपर्यंत फक्त टी व्हीमध्येच बघितली होती. ती खोली बघून माझे डोळे मोठे झाले. मला बाहेरून कोणीतरी खोलीत येत असल्याचा आवाज आला. मग मी लगेच पदर तोंडावर झाकून घेतला. माझा नवरा खोलीत आला आणि तो येऊन माझ्या शेजारी बेडवर बसला. मी हसत होते. नवऱ्याने माझ्या तोंडावरून पदर बाजूला केला. मी लाजून डोळे खाली केले होते. त्यांनी एक हिऱ्याची अंगठी माझ्यासमोर पकडली. ती बघून मी त्याच्याकडे बघतच राहिले. हिऱ्याच्या अंगठीकडे नाही तर अंगठी पकडलेल्या त्या काळ्या हातांकडे. ते बघून मी पटकन माझी नजर वर माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे केली. त्याचा चेहरा पाहून मी दंग झाले. माझ्यासमोर माझ्यापेक्षा वयाने खूप मोठा असलेला काळा माणूस माझ्याकडे बघत हसत बसला होता. त्याला बघून मी एकदम मागे सरकले आणि म्हणाले, सॉरी अंकल, मला माहीत नव्हतं की तुम्ही आला आहात. मला वाटलं समीर आले आहेत. ते कुठे आहेत? अजून का आले नाहीत? माझं बोलणं ऐकून तो माणूस एकदम आश्चर्यचकित झाला. ते बघून माझ्या मनात नको ते विचार यायला लागले की माझा नवरा मला सोडून पळून तर गेला नाही ना?
तो माणूस माझ्याकडे बघत म्हणाला, अगं स्वाती, मीच आहे समीर. त्याचं बोलणं ऐकून मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता की मी जे ऐकलं आहे ते खरं आहे. मी म्हणाले, काय? मला काही समजलं नाही. तो मला म्हणाला, अगं स्वाती, तुझं लग्न माझ्याशीच झालं आहे, मीच तुझा नवरा आहे. त्याचं बोलणं ऐकून मी बेशुद्ध पडता पडता राहिले होते. असं वाटत होतं की माझ्या शरीरात प्राणच उरला नाही. सगळं संपल्यासारखं वाटत होतं. मी जोरजोरात रडायला सुरुवात केली. मला असं बघून समीर पण खूप घाबरला. तो मला म्हणाला, का रडत आहेस म्हणून विचारत होता. मग मी डोकं दुखत आहे म्हणून मी रडत आहे असं सांगितलं आणि परत रडायला लागले. मग समीर उठला आणि माझ्यासाठी गोळी घेऊन आला. त्यासोबतच जेवण पण घेऊन आला. पण मी तर तोंडावर चादर घेऊन सगळी रात्र रडतच होते. मी मनात म्हणाले की बाबा, तुम्ही माझ्यासोबत असं का केलं? मी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही माझा विश्वासघात का केला? रडत रडत कधी सकाळ झाली मला समजलंच नाही. समीर माझ्याजवळ येऊन बसला आणि म्हणाला, स्वाती, मला माहीत आहे तुझं डोकं दुखत नव्हतं. तुझ्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या माणसाला तू तुझा नवरा स्वीकारू शकत नाहीस, यासाठी तुझं मन तयार होत नाही. मला माहीत आहे मी दिसायला काळा आहे, वयाने पण खूप मोठा आहे, पण मी मनाने खूप चांगला माणूस आहे. मी तुला या घरची महाराणी बनवून ठेवेन. जगातलं सगळं सुख तुझ्या पायात आणून ठेवेन. मी तुला एवढं सुख आणि आनंद देईन की तुला तुझ्या नशिबावर गर्व होईल. समीर जे बोलत होता ते त्याने खरं करून दाखवलं होतं. तो माझ्यावर खूप प्रेम करायचा, मला मानसन्मान, इज्जत देत होता. तो माझे सगळे हट्ट लाड पुरवत होता. माझे नखरे उचलताना कधीच थकत नव्हता. समीरने खरंच मला त्यांच्या घराची राणी बनवून ठेवलं होतं. पण मी तर समीरसोबत कधीच नीट बोलत नव्हते, त्याचा तिरस्कार करत होते. त्याने मला एखादा प्रश्न विचारला तर मी उलट उत्तर देत असायचे, म्हणजे परत तो माझ्यासोबत बोलू नये. मी असंच वागून पण तो माझ्यासोबत खूप खुश होता, माझ्यावर प्रेम करत होता. मी किती छान स्वप्न सजवली होती, पण त्याच्या बदल्यात माझ्या आयुष्यात माझ्यासमोर खूप भयानक सत्य होतं आणि ते मी स्वीकारू शकत नव्हते. मी जास्त दिवस घरात बसून राहू शकत नव्हते, कारण मी माहेरी बाहेर फिरायला जायची. घरात माझी पावलं जरा कमीच पडत असायची. सासरी घरात बसून मला खूप कंटाळा आला. मी शेजारणीच्या घरी गप्पा मारायला जात असायचे. त्यांचं घर आमच्या घरापेक्षा लहान होतं, पैसे पण कमी होते.
पण शेजारच्या काकूंची मुलगी माझ्या वयाचीच होती, त्यामुळे तिचं आणि माझं खूप छान जमायचं. ती हसतमुख होती. तिच्याशी बोलून मला हलकं हलकं वाटायला लागलं होतं. त्यामुळे मी राधासोबत मैत्री केली. ती एक दोन वेळा माझ्या घरी आली होती, पण जास्त करून मीच त्यांच्या घरी जात असायचे. एक दिवस मी आणि राधा गप्पा मारत बसलो होतो आणि एक सुंदर रुबाबदार मुलगा राधाच्या घरी आला. तो अगदी हिरोसारखा दिसत होता. मी राधाला विचारलं, हा मुलगा कोण आहे? ती म्हणाली, हा माझा मोठा भाऊ महेश आहे. मग मी काही वेळाने माझ्या घरी परत आले. आज माझा मूड खूप खराब झाला होता. महेशचा चेहरा बघून समीरच्या चेहऱ्याचा मला तिरस्कार वाटायला लागला होता. समीर ऑफिसमधून घरी आल्यावर मी त्याच्यासोबत खूप भांडले. तो शांत होता, पण माझ्या मनात आले की त्यांनी त्यांचं हे काळं तोंड घेऊन माझ्यासमोर निघून जावं. त्यांच्याशी भांडण करून करून माझी तब्येत बिघडली होती. मी किचनमध्ये पाणी प्यायला गेले तर तिथे चक्कर येऊन पडले. समीर पळत किचनमध्ये आला आणि मला दवाखान्यात घेऊन गेला. तिथे गेल्यावर मला समजलं की मी प्रेग्नेंट आहे आणि ही बातमी माझ्या काळजावर दगडासारखी लागली. मी मनात पक्कं ठरवलं की या काळ्या नवऱ्याच्या बाळाला या जगात घेऊन यायचं नाही. मी ठरवलं होतं की मी समीरपासून घटस्फोट घेणार आहे, म्हणजे समीरच्या तावडीतून माझा जीव पण सुटेल आणि बाबांशी माझा बदला पण पूर्ण होईल. ही बातमी समजल्यापासून माझा मूड खूप खराब होता. घरी आल्यावर समीरने मला खूप समजावलं आणि म्हणाला, तू तुझा मूड ठीक कर, नाहीतर याचा परिणाम आपल्या बाळाच्या तब्येतीवर होईल. दुसऱ्या दिवशी मी सकाळी सकाळी राधाच्या घरी गेले आणि तिच्या गळ्यात पडून खूप रडले. तिनं मला कारण विचारलं तर मी तिला खोटं सांगितलं की समीर माझ्यासोबत रोज भांडण करतो, काल रात्री मला खूप मारलं. हे ऐकून राधा खूप हैराण झाली. ती माझं सांत्वन करत होती. तेवढ्यात माहीत नाही कुठून महेश पण तिथे आला. हे ऐकून त्याला पण खूप वाईट वाटलं. तो मला म्हणाला, तुझा नवरा तुला का मारतो? महेशचं लक्ष माझ्याकडं आहे हे बघून मी त्याला पटपट सांगायला सुरुवात केली की त्याला खूप वाईट सवय आहे, छोट्या छोट्या गोष्टींवरून तो मला मारत असतो. महेश येऊन माझ्या जवळ बसला. महेश म्हणाला, जर तुझा नवरा तुझ्यावर अत्याचार करत आहे तर तू त्याची पोलिसात तक्रार का करत नाहीस? मी म्हणाले, माझ्या बाबांच्यामुळे मी असं करू शकत नाही. महेशने त्याचा नंबर मला दिला आणि म्हणाला, परत जर तुझ्या नवऱ्याने तुझ्यावर हात उचलला तर मला लगेच फोन कर. आता तू काळजी करू नकोस, मी सगळं सांभाळून घेईन. मी महेशचा नंबर घेऊन घरी आले. मी आज खूप खुश होते. मी संध्याकाळी त्याला फोन केला आणि म्हणाले, मी तुझे आभार मानण्यासाठी फोन केला आहे. महेश, तू खूप चांगला आहेस. माझं बोलणं ऐकून तो हसायला लागला.
महेश म्हणाला, चांगली तर तू पण आहेस, म्हणून तर मी तुझी मदत करायला तयार झालो. बोलता बोलता एक तास कधी निघून गेला समजलं पण नाही. समीर कामावरून घरी आले तसा मी फोन बंद केला. मी रोज काहीतरी कारण काढून महेशला फोन करायला लागले आणि तो पण मला प्रतिसाद द्यायला लागला. तो म्हणाला, मी रोज तुझ्या फोनची वाट बघत बसलेला असतो. आमची छान मैत्री झाली होती. एक दिवस मी आणि महेश बाहेर हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. त्याच्यासोबत जाताना मी खूप सजले होते. महेश म्हणाला, तुझ्यासारख्या सुंदर मुली हे श्रीमंत म्हातारे लोक का घेऊन जातात? तुझं लग्न माझ्यासारख्या रुबाबदार मुलाशी व्हायला हवं होतं. महेशचं बोलणं ऐकून मी रडायला लागले. मी म्हणाले, माझं पण स्वप्न होतं तुझ्यासारख्या मुलाशी लग्न करायचं, पण माझ्या बाबांनी माझं लग्न मला न विचारता समीरसोबत लावून दिलं. महेश म्हणाला, तुला राग येणार नसेल तर एक गोष्ट सांगू का? मी लगेच म्हणाले, बोल ना, मला राग नाही येणार. महेश म्हणाला, तू जर समीरसोबत कसा पण करून घटस्फोट घेतलास तर मी तुला माझी बनवायला तयार आहे. महेशचं बोलणं ऐकून मी तर हवेतच उडायला लागले. मी खूप आनंदात घरी गेले होते. मी समीरकडून घटस्फोट कसा मिळेल याचाच विचार करत होते. त्यात हे जे बाळ माझ्या पोटात होतं तो पण एक मोठा प्रॉब्लेम बनला होता. त्याचा विचार करून मी खूप वैतागले होते. मला काहीही करून समीरच्या बाळाला जन्म द्यायचा नव्हता. बाळ जन्माला आले तर ते माझ्या पायातली बेडी बनणार हे मला माहीत होतं. पण जेव्हापासून समीरला हे समजलं होतं की मी गरोदर आहे, त्याने माझी काळजी घ्यायला सुरुवात केली होती. तो माझ्यासाठी येताना रोज फ्रेश फळं घेऊन यायचा आणि स्वतःच्या हाताने कापून खायला सांगायचा. त्याला त्याचं बाळ तंदुरुस्त जन्माला यावं असं वाटत होतं. पण मी तर प्रत्येक वेळी समीरसोबत भांडण असायचे. एक दिवस महेशने मला परत भेटायला बोलवलं. तेव्हा मी रडून त्याला सांगितलं की मी गरोदर आहे. हे ऐकून तो जेवण अर्धवट सोडून उठून निघून गेला. मी त्याला फोनवर फोन करत होते, पण त्याने माझा एकही फोन उचलला नाही. खूप प्रयत्न केल्यानंतर त्याने माझा फोन उचलला. तो मला म्हणाला, आता का फोन करत आहेस? का माझ्या भावनांशी खेळत आहेस? मी म्हणाले, मला या बाळाला जन्म द्यायचा नाही, मला तुझ्यासोबत माझा संसार मांडायचा आहे. महेशनं माझं बोलणं ऐकलं आणि म्हणाला, ठीक आहे, तू समीरसोबत नातं तोडत आहेस, मग मोकळ्या हाताने कशाला तोडत आहेस? तो मला म्हणाला, एक काम कर, तू समीरसोबत चांगलं वागायचं नाटक कर आणि त्याची सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून घे. मग नाही तुझ्याकडे पैशाची काही कमी असणार आणि नाही प्रेमाची. महेशचं बोलणं ऐकून मी खूप खुश झाले. मला महेशचा प्लॅन खूप छान वाटला आणि त्याप्रमाणे मी समीरसोबत चांगलं वागायचं नाटक करायला लागले. आता आमच्यात सगळं काही ठीक होतं. मी त्याच्यासोबत भांडण करायचं सोडून दिलं.
समीर जसं सांगतील तसं मी करत होते. माझं बदललेलं वागणं बघून समीर खूप आनंदात होता. त्याला असं वाटत होतं की या बाळामुळे माझ्या वागण्यात बदल झाला आहे. आता मी समीरला म्हणायचे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता ना? तो हसत म्हणायचा, हो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी म्हणाले, याचा काय पुरावा आहे की तुम्ही माझ्यावर जीवापाड प्रेम करता? समीर म्हणाले, प्रेमाचा कसला पुरावा पाहिजे तुला? मी म्हणाले, तुम्ही तुमची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करा. समीरने माझं बोलणं ऐकून सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली. आता मी खूप खुश राहायला लागले होते. पण बाळाचं टेन्शन अजून पण मला सतावत होतं. माझी डिलेवरची खूप जवळ आली होती. मग मी एक नाटक केलं. मी जाणून बुजून स्वतः पायऱ्यांवरून खाली घसरून पडले. माझी तब्येत खूप बिघडली होती. मला खूप जखमा झाल्या होत्या. मी बेशुद्ध पडली आणि शुद्ध आली तेव्हा मी दवाखान्यात बेडवर पडून होते. नर्सने दुःखी स्वरात सांगितलं की आम्ही तुमच्या बाळाला नाही वाचवू शकलो. हे ऐकून एक क्षण माझा श्वास थांबला. असं वाटत होतं की माझा जीव कोणीतरी माझ्या शरीरातून वेगळा केला आहे. मी इकडं तिकडं बघितलं तर समीर बाहेर उभा होता. त्याने कुशीत त्याच्या मेलेल्या बाळाला घेतलं होतं आणि सगळ्या दवाखान्यात मिठाई वाटत होता. हे बघून मी खूप घाबरले होते. समीर त्या मेलेल्या बाळाला घरी घेऊन आला आणि त्याला त्याच्यासोबत ठेवून घेतलं होतं. रोज त्याचे कपडे बदलत असायचा, त्याला दुधाची बाटली तयार करत असायचा. पण आता माझ्यात त्या बाळाचा चेहरा बघायची हिंमत उरली नव्हती. माझं बाळ जाऊन आज पाच दिवस झाले होते. म्हणजे समीर मागच्या पाच दिवसांपासून त्या मेलेल्या बाळाला घेऊन सगळीकडे फिरत होते. मी हैराण झाले होते की एवढे दिवस होऊन पण त्या मेलेल्या बाळाच्या शरीराचा वास का येत नव्हता. हे सगळं बघून मी स्वतः वेडी व्हायला लागले होते. मी महेशला फोन करून सांगितलं की मला तुझ्यासोबत नवीन संसार सुरू करायचा आहे. तो म्हणाला, ठीक आहे, तू तुझी सगळी दागिने आणि प्रॉपर्टी घेऊन बस स्टॉपवर ये. मी माझं सगळं सामान पॅक केलं. माझ्याजवळ जास्त करून हिऱ्याचे दागिने होते. सगळं सामान मी बॅगेत भरून दुपारी बारा वाजता बस स्टॉपवर पोहोचले. महेश माझी वाट बघत तिथेच उभा होता. तो मला बघून खूप खुश झाला. त्याने पुढे येऊन पहिले माझ्या हातातली बॅग घेतली आणि मला बेंचवर बसवून तिकीट आणायला स्वतः निघून गेला. मी बस स्टॉपवर महेशची वाट बघत बसले होते, पण कितीतरी तास झाले तरी तो परत आलाच नाही. आता तर सगळ्या बस पण निघून गेल्या होत्या. आता माझं डोकं सरकलं. मी त्याला फोन केला तर त्याचा फोन बंद होता. मला तिथे बसून बसून खूप उशीर झाला होता. मी उठले आणि टॅक्सी करून घरी आले. घरी आल्यावर महेशच्या घराकडे बघितलं तर त्याच्या घराला खूप मोठं कुलूप लावलं होतं. ते बघून माझे हातपाय थरथरायला लागले. महेशच्या घराबाहेर एक म्हातारा माणूस उभा होता.
मी म्हणाले, काका तुम्ही कोण? तो माणूस म्हणाला, मी हे घर खरेदी केलं आहे. या घरचा मालक महेश मला म्हणाला की मला खूप मोठी लॉटरी लागली आहे, त्यामुळे कमी पैशात मला घर विकून ते सगळे मुंबईला शिफ्ट झाले आहेत. हे सगळं ऐकून तर माझं डोकं गरगरायला लागलं. मी भिंतीला धरत धरत घरात गेले. आत समीर होता. मी रागात समीरला म्हणाले, तुम्ही माझ्या बाळाच्या प्रेतासोबत का खेळत आहात? त्याला मुक्ती द्या. माझं बोलणं ऐकून समीरने माझ्या कानाखाली वाजवली आणि म्हणाला की मी तुला किती वेळा सांगितलं आहे की माझ्या मुलाला प्रेत म्हणू नकोस, चल मी तुला काहीतरी दाखवतो. असं म्हणत त्याने माझ्या हाताला पकडून मला त्या खोलीत घेऊन गेला, जी खोली माझ्या बाळाची होती. त्या खोलीत बाळ झोपलेलं होतं. त्याने एकदम माझ्या बाळाच्या तो तोंडावरून कपडा बाजूला केला आणि माझी नजर त्या बाळाच्या चेहऱ्यावर पडली आणि मी जोरात ओरडले, कारण तिथे तर एक खड्डा खोदला होता आणि त्यावर माझ्या बाळाचा आर्यनचा फोटो लावला होता. ते बघून मी जोरजोरात रडायला लागले. समीर मला म्हणाला, तुला तुझ्या बाळाला मारताना काहीच कसं वाटलं नाही? तू कसली आई आहेस? तू एका परपुरुषासाठी माझ्या बाळाला मारलंस. मला सांग, असं का केलंस तू? ज्याच्यासाठी हे सगळं केलंस तो तर तुला एकटीला बस स्टॉपवर सोडून पळून गेला. हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. म्हणजे समीरला माझं सगळं वागणं अगोदरपासूनच माहीत होतं. मी समीरच्या पायात पडून रडायला लागले. मी त्याचे हात जोडून माफी मागितली आणि म्हणाले की महेश तुमची सगळी प्रॉपर्टी आणि माझे दागदागिने घेऊन मला फसवून पळून गेला. समीर म्हणाला, मला माहीत होतं की माझ्या पाठीमागे तू लपून छपून महेशला भेटत होतीस आणि त्याच्यासाठीच तू माझ्या बाळाला मारून टाकलंस. त्याच्यासाठीच तू माझी सगळी प्रॉपर्टी मागितली होतीस. मी कपाटातून सगळे खरे दागिने काढून त्याच्या जागी नकली दागिने ठेवले होते आणि खऱ्या प्रॉपर्टी पेपरच्या जागेवर मी खोटे पेपर आणून ठेवले होते, कारण मला माहीत होतं की तू महेशकडून धोका मिळाल्यानंतरच मग माझ्याकडे येणार. मी खूप हैराण होऊन समीरच्या तोंडाकडे बघू लागले आणि म्हणाले, म्हणजे तुम्ही मला माफ केलं का? समीर हसत म्हणाला, तू माझ्यासोबत राहणार, सकाळ संध्याकाळ माझा चेहरा बघावा लागणार आणि हे सगळं तुझ्यासाठी एखाद्या शिक्षेपेक्षा कमी आहे का? तू माझ्या बाळाला मारला आहेस स्वाती, आणि मी तुला आयुष्यभरासाठी माझ्यासोबत राहण्याची शिक्षा देत आहे. असं म्हणून समीर खोलीतून बाहेर निघून गेला आणि मी खाली बसून हुंदके देऊन रडायला लागले. न आवडणाऱ्या माणसासोबत राहणं ही एक शिक्षाच होती. माझ्यासारखी बाई त्या शिक्षेसाठी योग्यच होती आणि म्हणूनच मला मी केलेल्या अक्षम्य गुन्ह्याची शिक्षा आयुष्यभरासाठी मिळाली होती.